गोष्टी आहेत जे त्यांनी कंपल्सरी त्याच्या दाव्यामध्ये नमूद केलेले असल्या पाहिजे. त्यापैकी जर एखादी गोष्ट नसेल तर तुम्ही कलम 12 प्रमाणे देखील दावा डिसमिस व्हावा यासाठी मागणी करू शकता. मग कोणकोणत्या गोष्टी आहेत जे त्या अर्जामध्ये त्यांनी नमूद केलेल्या आहे की नाही ते आपण बघितलं पाहिजे, प्रतिवादीने पाहिलं पाहिजे. तर वादीचं नाव, वय, धर्म, जात, व्यवसाय आणि राहण्याची जागा त्यामध्ये नमूद केलेली आहे का नाही ते बघितलं पाहिजे. तसंच प्रतिवादीची देखील म्हणजे आपली सुद्धा त्यांचं नाव, वय, धर्म, जात, व्यवसाय आणि राहण्याची जागा त्यात नमूद केलेली आहे का नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे. जर तसं नसेल तर तुम्ही कलम 12 प्रमाणे देखील डिसमिससाठी मागणी करू शकता. तसंच निर्माण करण्यात आलेला व्यत्ययाचं स्वरूप, आता व्यत्ययाचं स्वरूप त्यात नमूद केलं का नाही बघितलं पाहिजे. आता समजा रस्ता मोडलेला आहे तर रस्ता मोडताना कोणकोणत्या पद्धतीने अडवू शकतो रस्ता, तर रस्त्यात खड्डा करणे हा ते एक स्वरूप आहे. रस्त्यामध्ये काटेरी झाडांचं फांद्या टाकणे किंवा इतर मार्गाने काहीतरी आडवं लावणे, एखादी वस्तू आडवी लावणे.